अ, मालवणी एकांकिका स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या आम्ही अंतिम फेरीत अ, अ, सामील झालेलो. आमची अ, जी एकांकिका होती, जी तिचं नाव होतं मिरग.
ही एकांकिका स्पर्धा सुरू करण्यामागचा उद्देश हाच होता की आपल्या मालवणी मुलखातील जास्तीत जास्त लेखक तयार व्हावेत आणि त्यांना एक व्यासपीठ आपल्या हक्काचा मिळावा.
आमच्या एकांकिकेचं नाव होतं तिचं अस्तित्व. दशावतारी अ, नाटकात जे स्त्री पात्र करतात अ, त्यांच्या आयुष्य खूप सुंदर असतं, जे प्रेक्षकांसमोर खूप सुंदर प्रकारे प्रेझेंट करतात, पण त्यांचं खरं आयुष्य कसं असतं, त्यांची ती व्यथा काय, ही मांडणारी आमची एकांकिका होती.
स्पर्धा ही एक नाममात्र होती, पण आम्ही आज प्रयोग केला त्याचा आणि अतिशय सुंदर प्रयोग झाला.
अ, सगळ्या नाट्यकलेला पुन्हा एकदा एकांकिकांच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही मालवणी ही संस्था झटते आहे.
ही अशी स्पर्धा तिसो नाटकाची मालवणीत होऊक होई. खरा तर तिकडे मालवणात त्या प्रांतात मालवणी बोलीभाषेच्या प्रांतात होता, ती मुंबईत होता या महत्त्वाचा, कारण आम्ही चाकरमानी लोक हयसर येऊन मालवणी बोलाचा इसरतो.
ह्या ग्रुपचे आम्हाला आभार मानायचे आहेत की आपली मालवणी भाषा टिकवण्यासाठी हे झटत आहेत.